Guys, इथे फटे पाऊस आहे, फटे पाऊस आहे. आणि बाय the way, तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे हा माझा व्लॉगचाच एक पार्ट आहे भाई, हा माझा व्लॉगचाच एक पार्ट आहे. पण मी सांगणार नाही कुठे, म्हणजे तुम्ही माझ्या थंबनेलवरनं तुम्हाला कळलं असेल भाई मी कुठे आणि कुठे नाही. पुढचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा एक्सपिरियन्स करा. फुल पाऊस पडतोय, फुल पाऊस पडतोय. आणि भाई म्हणजे काय म्हणू तुम्हाला मी आता, कसं सांगू, मला नाही बोलायला भाई. तुम्ही फक्त पुढचा व्हिडिओ बघा. आणि आमच्या परीने आम्ही 100% ट्राय केलं, जे करायचं ते 100% केलं आम्ही करतोय. आणि बस that's it. चला पुढे पूर्ण आता व्हिडिओ बघूया. बस बघा बघा बघा, मला नाही काय बोलायचं, बघा पूर्ण व्हिडिओ बघा भाई, डेंजर.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी. पायाची वाहण होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. माझ्या शिवबार.
तुम्हाला सांगतो, एक दिवस असा येईल ना, महाराजांचे सगळे गड किल्ले जमीनदोस्त झालेले असतील, पण ते स्मारक उभं असेल. असं दिमाग खात.